इकडे इकडे अलीकडे अलीकडे या. हा ये इकडं. चल ये, इथून जा, इथून जा वरती. चल जा वरती. आता वरतून या. नाही का? हा, या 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 वरतून इत- पलीकडून ये, पलीकडून. कृष्णा कृष्णा पलीकडनं यायचं. हो, इथून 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 यायचं, इथून यायचं. चढ वर. चल ये इथून खाली घसरत. चल लवकर. अरे चल का, प्रत्येक गोष्टीला भ्या वाटतंय. पाय जुळव, पाय जुळव.
काय नाही होत, पाय जुळव.
चल या.
हे मी आहे पकडायला.
तुला यायचंय का नाही रे? भ्या वाटतं हाय ना, आम्ही खाली कशाला येतं.
या
चल लवकर फास्ट सोड.
ये.
हा
ते काय नाही, कापूस आहे हे.
काय तर ग मग
काय नाही,
तेवढ्या चल ग बाबू. आलं माझं बाबू, आलं आलं माझा झिंगा आला.
ओ हिला टाका. हिला टाका.
चढ चढावर चढावर धर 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 चढ चढवर धर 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 ह्याला.
टाकलं तरी काय नाही होणार.
उई धर.
पिऊला कसं टाकता तसं टाका.
हा यू चढा चढावर.
कृष्णा चढला.
चढ वरती, चढ वरती चढ.
तिकडून असं येते रोड, तिकडून आहे ताना रोड तिकडून आहे. होय घसरलं घसरलं घसरलं. हा चला रोडने चला. हा चला या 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 इकडून जाऊ इकडून जाऊ. हा हिला हिला घेऊन जा.
इकडे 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 तिकडे तिकडे चल.
हा चला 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 चला.
बोल चल
ओके असं वरती यायचं. चला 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 वरती चला.
चल चल
या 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 वरती आले का?
अरे
आता वरतून खाली. रेडी? हा रेडी. हा धरा. हा या या चला या. सोड तुला पाय पाय खाली सोड.
ए पिकू,
हा थांबा थांबा एक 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 चला या.
ए थांब, ओ थांब.
ए, चढ तू. ए, इथून इथून आहे, इथून इथे इथून आहे, हा काय सर, हा सर
कृष्णा पिकूला इकडे घे.
वहिनी तुम्ही हेच घेतलं ना.
अयो
इथे सर तू.
ए पूजा धर.
पिकू इकडे ये. हा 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 ते हा सोड सोड सोड.
हा ती- तिला सोडती येते आपोआप.
ये बघ. चल ये रे इकडून ये. बारक्या पोरी याच्यात आणि तुला काय जाण दुखते रे? हा तिकडं बायाच्या वाहनाचा.
गेली परत.
हा चला
परत गेली ते बघ, आता एकटीच येणार,
गेली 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 गेली. आता काय खरं नाही.
आता सांगायची गरज नाही.
आपोआप जाते.
जा जा जा.
इकडून ये ना भाऊ.
ये इकडं. हा, गो, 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 गो.
अहो पिऊ बघा.
येऊ हळूहळू.
हो चला की तिकडं आता.
हे चल लास्ट आता.
ए, पुढं चल.
मस्त आहे बघायला इथं, बरं वाटतंय लेकरांचं ते खेळणं.
चल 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 चला
तरी इकडे राहिले पोरांना अजून.
हो घसरगुंड लय. चला भाऊ.
इथे इथे इथे.
कृष्णा चल वर. काय गठुड आहे माझं. चल पिहू चल.
आज तू
इकडे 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 पप्पा नको तिकडं.
कोणीकडे आहे अजून काय खेळायला? हा
काय माहित ताना भाऊजी आल्याशिवाय.
ए चल कृष्णा इकडे.
पिहू ए पिवड्या ए
पुढे
वाजव वाजव पिऊ इथं असं काय ये वाजव.
इकडे तुला बसवतो कृष्णा.
इकडे पिहू पिहू
बसा. तुझ्यासाठी नाही आता दादासाठी गेम आहे.
हो कृष्णा कुठे बसणार आहे पिहू?
पॅक करायचा. ए पोरगी इकडे चल. हा ये तुझ्याकडे.
पहिले तुमचा मोबाईल व्हिडिओ करा की.
पॅक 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 धर कडो. हा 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 पॅक धर, पॅक धर. ए काय होत नाही. पॅक धर, पॅक धर, पॅक धर. लय मजा येते. चला अजून एकदा. एकदा एकदा एकदा. वन मोर, वन मोर. नीट धर, नीट धर, नीट धर. एकदा
एकदा
आणि एकदा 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 बाबू एकदा एकदा म्हणले ना तुला. अरे आहे ना, मी आहे की पॅक, मी आहे की माझं, मी आहे की. हा पप्पा आहे की, पप्पा आहे की. चल पप्पा, पप्पा आहेत ना. हा तू तू तुझ्या ए त्याच्या मनाने. ते रेडी गो. हा गो. हा गो गो.
कस काय ती दादाला तुला नाही.
पिऊला का? थांबा, लागल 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 लागल. हा थांबा आता आता पिऊला पिऊला नाही का होत.
हो नको.
पिऊला पिऊला घेऊन जाऊ. कृष्णा सर बाबू
धरण का तिच्या?
ए, पिकू तुला नाही जमणार.
जमलं हातात धरून घेऊन जायचं मला आहे का हातात धरायचं.
पिऊ तुला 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 करायचं. पिऊला पिऊला घे रे पिकूला. हे बघ ना किती किती भारी ऍक्टिव्ह आहे, लगेच लगेच करते हे.
पिऊला बसायचं. बस.
हा
पाय पाय पुढे घ्या.
नंबर लावला.
रेडी.
रेडी.
हा ए पॅक धरा, ते पडल बर का.
नाही, ते सोडून आहे तुम्ही जायचं पळत जायचं.
हा ऐक ना, पॅक पॅक पकडेल ना.
नाही, हिला काय नाही, हे बघ ना.
ते कसं ते खाली
नाही तर द्यायचे वजन सोडून. ये बघ धडकले. सोड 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 सोड.
चल चल चल, तिथपर्यंत जाऊ.
हा चला.
चल.
तेवढे बस तेवढे बस.
हा ए ए आता फायनल फायनल. हा राहू दे, चल रे कृष्णा. हा जो go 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 go. हा गो. व्हेरी गुड. कसं वाटतंय कृष्णा? फास्ट.
अरे उतर आता.
हा बस, त्या दीदीला खेळू दे आता. सर बाबू चला बस आता, चला दुसरीकडे चला.
चला दुसरी.
ओके.